जळगावच्या मोहाडी गावात MSEBच्या कनिष्ठ अभियंता जयेंद्र सपकाळे यांना मारहाण करण्यात आली असून सपकाळे हे शिरसोली विभागाचे अभियंता असून त्यांना धक्काबुक्की करण्यात आली आहे. मोहाडी गावात आपल्या सहकाऱ्यांसह वसुलीसाठी गेले असता त्याच गावातील एका थकबाकीदारांनी त्यांच्याशी वाद घातला असून त्यातूनच त्यांना मारहाण करण्यात आली आहे. या घटनेची क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाली असून या संदर्भात आज दिनांक 13 मार्च रोजी संध्याकाळी 6 वाजता महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी MIDC police ठाण्यात धक्काबुक्की व मारहाण करणाऱ्या विरोधात MIDC पोलिसांना तक्रार दिली आहे. या संदर्भात जळगाव ग्रामीणचे महावितरणचे उपकार्यकारी अभियंता विजय कापुरे यांनी माहिती दिली. वीज बिल वसुलीसाठी मोहाडी गावामध्ये कर्मचारी गेला असताना त्यांच्यावर या ठिकाणी मारहाणचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या संदर्भात पोलीस तक्रार दिली MIDC, काय प्रकार आहे?
शिरसोली <clears throat> कक्षाचे आमचे उप अभियंता श्री जयेंद्र सपकाळे साहेब हे मोहाडी गावात वीज बिल वसुलीसाठी जात होते आणि त्याच वेळेस एक त्याच परिसरातील रहिवासी यांनी त्यांना माझ्या गावची लाईट का घालवली या कारणास्तव जाब विचारला आणि तू कुठे आहे आता या क्षणाला असं विचारणा करण्यात आली आणि आमचे जे अभियंता आहेत ते म्हटले की मी ह्याच गावात वसुली करत आहे. ते लगेच तत्काळ त्या क्षणी तो नागरिक जो काही इसम आहे तो तिथं पोहोचला आणि त्याने आमच्या अभियंत्यांना कुठल्याही प्रकारची विचारणा न करता सरळ मारहाण सुरू केली.
या संदर्भात काय दाखल केलं?
संदर्भात आता आम्ही 353 दाखल करतो.
तुमची काय मागणी आहे आता या ठिकाणी? तुम्ही पोलीस स्टेशनला आलेला आहात, सर्व एकत्र झालेले आहात, तुमची काय नेमकी मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की आमची जी वीज आहे, शेतात जे काही पिकतं ते आमच्या विजेमुळे पिकतं. व्यापारी जो काही व्यवसाय करतो तो आमच्या विजेच्या जोरावर करतो. औद्योगिक कारखान्यामध्ये जे काही प्रोडक्शन होतं ते सर्व विजेवर होतं. मग समाजातील सर्व घटकांना जर माझा जनमित्र, माझा तळागाळातला अभियंता, कनिष्ठ अभियंता हा संपूर्ण समाजाला जी सेवा देतो, दिवस पाहत नाही, रात्र पाहत नाही, मग त्या आमच्या कर्मचाऱ्याबद्दल, अधिकाऱ्याबद्दल समाजाच्या मनात अशा प्रकारची द्वेष नको. उलट जर काही विजेचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी सहकार्य करावं, ही आमची अपेक्षा आहे. आणि असे काही समाजातील काही नग असतील की जे जाणून बुजून अधिकाऱ्यांना त्यांच्या कामाबद्दल जर दूर फेकत असतील आणि त्यांना मारहाण करत असतील, या गोष्टीचा मी अत्यंत निषेध करतो. आणि माझी माननीय पोलीस विभागाला अशी विनंती आहे की त्यांनी त्वरित आमचा गुन्हा दाखल ते करतच आहेत, परंतु गुन्हा दाखल झाल्यानंतर त्वरित त्या माणसाला अटक करण्यात यावी आणि न्यायालयीन जी काही प्रक्रिया आहे ती पार पाडण्यात यावी.
आपलं नाव?
मी विजय सुरेश कापुरे, उपकार्यकारी अभियंता, जळगाव ग्रामीण उपविभाग.